दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ सोलापुरातील नागरिकांच्या वतीनं तिरंगा सन्मान पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी सकाळी मार्कंडेय उद्यान इथल्या वीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तिरंगा सन्मान पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेत पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजपा आमदार देवेंद्र कोठे, भाजपा आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार जय सिद्धेश्वर महास्वामी यांच्यासह राष्ट्रप्रेमी नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. सोलापूर शहरातील मार्कंडे उद्यान येथून निघालेल्या तिरंगा पदयात्रेचा अशोक चौक, 70 फूट भाजी मंडई मार्गे माधवनगर इथल्या पटांगणामध्ये समारोप करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांनी अतुलनीय शौर्य दाखवलं. त्यांच्या विजयी शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा सन्मान पदयात्रा काढण्यात आली, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.